पाकिस्तान आला गुडघ्यावर.
अरे, कहना क्या चाहते हो?
चॅम्पियन्स ट्रॉफी होणार कन्फर्म. काय आहे संपूर्ण बातमी, बघूया या व्हिडिओमध्ये. कालच झालेल्या आयसीसीच्या मीटिंगमध्ये कन्फर्म झालं आहे की भारताच्या सर्व मॅचेस हायब्रिड मॉडेलवर होतील आणि राहिलेल्या सर्व देशांच्या मॅचेस पाकिस्तानमध्ये होतील. हायब्रिड मॉडेलला मंजुरी देताना पीसीबीने काही भारतासमोर अटी ठेवलेल्या आहेत, ज्या की भारत जेव्हा वर्ल्ड कप होस्ट करेल तेव्हा पाकिस्तान भारतात येणार नाही वर्ल्ड कप खेळण्यासाठी. ह्या मॅचेसमध्ये पाकिस्तान वर्ल्ड कप हायब्रिड मॉडेलवरच खेळेल अशी त्यांनी अट ठेवलेली आहे. नंबर 2, कुठल्याही टुर्नामेंटसाठी भारतात पाकिस्तान येणार नाहीत अशीही अट ठेवलेली आहे पाकिस्तानने. नंबर 3, महिला वर्ल्ड कप ही आता चालू होणार आहे, त्यातही पाकिस्तान हायब्रिड मॉडेलवरच मॅच खेळेल अशी न्यूज आहे. तर तुम्हाला काय या सर्व मुद्द्यावर वाटते, कमेंट करून नक्की सांगा.